श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि श्रावण महिन्यामध्ये सर्व सोमवार हे उपवासाचे असतात. तर आज आपण बनवणार आहोत उपवासाची चटणी. तर त्यासाठी बघू शकता मी इथे एक वाटी शेंगदाणे घेतलेली आहे, त्याचबरोबर एक वाटी दही घेतलेली आहे, तीन ते चार हिरव्या मिरच्या आणि थोडं जिरा घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे शेंगदाणे आहेत हे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर बघू शकता एक कढई गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर आपल्याला हे शेंगदाणे छान असे या प्रकारे असे भाजून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही. आता हे शेंगदाणे भाजून झालेले आहेत, आपण गॅस बंद करून घेऊया. तर बघू शकता मी हे शेंगदाणे एका ताटात काढून घेतलेली आहे आणि हे थंडे पण झालेले आहेत. आता आपल्याला याचा हा सोल काढून घ्यायचा आहे. तर बघू शकता या प्रकारे आपण सर्व शेंगदाण्याचा सोल काढून घेऊया. काही वेळानंतर बघू शकता शेंगदाण्याचा सोल काढून घेतलेला आहे. आता आपल्याला एक मिक्सरचा भांडा घ्यायचा आहे, त्यामध्ये आता आपल्याला शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत. शेंगदाणे टाकल्यानंतर आता आपल्याला यामध्ये दही टाकायचं आहे. दही टाकल्यानंतर यामध्ये हिरव्या मिरच्या, त्याचबरोबर थोडा जिरा टाकायचा आहे आणि मीठ टाकायचं आहे चवीनुसार. तर मी इथे एक चमचपेक्षा थोडा कमी मीठ टाकलेली आहे आणि याचा पेस्ट करून घ्यायचा आहे. आणि बघू शकता ही चटणी तयार झालेली आहे. आता या चटणीला आपल्याला तडका मारायचा आहे. तर तडका मारण्यासाठी मी इथे तेल गरम व्हायला ठेवलेली आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी वाळलेल्या लाल मिरच्या आणि थोडा जिरा टाकलेली आहे. याला छान असं तडतडू द्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला ही चटणी टाकायची आहे. सर्व चटणी टाकून घ्यायची आहे. चटणी टाकल्यानंतर या चटणीला छान असं परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता गॅस बंद करून घ्यायची आहे. आणि बघू शकता तयार झालेली आहे आपली उपवासाची चटणी. खूपच चविष्ट आणि चटपटीत लागते ही चटणी. ही चटणी तुम्ही फक्त उपवासालाच नाही तर अशी पण बनवू शकता तुम्ही, डोस्यासोबत, सांबार वड्यासोबत किंवा कोणतेही साऊथ इंडियन food किंवा तुम्ही साबुदाणा भगरसोबत वगैरे ही चटणी खाऊ शकता. खूपच चविष्ट आणि चटपटीत बनते ही चटणी, एकदा तरी नक्की ट्राय करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.